आता ह्या ज्योतिषशास्त्रातील बारा राशींपैकी आपण दहा राशींवरती चर्चा केलेलीच आहे, माहिती घेतली आहे आणि त्या त्या जातकांच्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत, त्या त्या राशीच्या जातकांच्या. आज जी राशी आपण घेणार आहोत, विचाराधीन घेणार आहोत, त्याच्यावर चर्चा करणार आहोत, ती रास आहे मकर रास. या मकर राशीवरती आपण चर्चा करणार आहोत आणि या मकर राशीच्या जातकाची गोष्टही तुम्हाला सांगणार आहे. असं करत करत त्यांनी दहावी पूर्ण केली. दहावीमध्ये मध्ये सुद्धा त्याला अगदी बोर्डामध्ये चांगलं यश प्राप्त झालं. आता पुढचं उच्च शिक्षण घ्यायचं आहे, पदवीधर व्हायचं आहे, त्यासाठी आता शहरात जायला पाहिजे. मग तो आपल्या मावशीकडे आला मुंबईमध्ये. आता मुंबईमध्ये पूर्वीची अवस्था कशी होती, जी मराठी लोकं राहत होती पूर्वी, दहा बाय दहाच्या खोल्या. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तुम्ही पाहताय तो कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहताय त्याची नोंद करावी आणि कुठले कुठले जातक, कुठल्या कुठल्या राशीचे जातक हा व्हिडिओ पाहत आहेत तर त्यांनी हे आपली नोंद करावी. जर ह्या मकर राशीचा जातक हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी आपल्या आपली नोंद करावी. आपल्याला जर मी दिलेली माहिती पटत असेल, आवडत असेल, समजत असेल तर त्याबद्दल आपली टिप्पणी करावी. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण राशीचक्रावरती बोलतोय, ज्योतिषशास्त्रावरती बोलतोय. ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याबरोबर मी तुम्हाला ह्या ज्योतिषशास्त्रामधील ज्या बारा राशी आहेत त्याबद्दल तुम्हाला मी माहिती देतोय. आता ह्या ज्योतिषशास्त्रातील बारा राशींपैकी आपण दहा राशींवरती चर्चा केलेलीच आहे, माहिती घेतली आहे आणि त्या त्या जातकांच्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत, त्या त्या राशीच्या जातकांच्या. आज जी राशी आपण घेणार आहोत, विचाराधीन घेणार आहोत, त्याच्यावर चर्चा करणार आहोत, ती रास आहे मकर रास. या मकर राशीवरती आपण चर्चा करणार आहोत आणि या मकर राशीच्या जातकाची गोष्टही तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, मकर रास, मकर म्हटलं की मगर, मगर. आता ह्या राशीचं जे बोधचिन्ह आहे ते मगर आहे, क्रोकोडाईल. आणि ह्या राशीचं जे तत्व आहे ते आहे भूमितत्व, पृथ्वी तत्व. ह्या राशीचा जे स्वामी आहे तो आहे शनी आहे. मित्रांनो, शनी हा धीरगंभीर आहे, हा तत्वनिष्ठ आहे, हा न्याय देणारा आहे. म्हणून शनीचं ज्यावेळी आपण स्वरूप बघतो त्यावेळी तराजू बघतो, ती न्यायिक देवता आपण आपण त्याचं संबोधन करतो. तर ह्या ग्रहाचा जो स्वामी आहे तो शनी आहे. मित्रांनो, हे जर आपण त्याची जर एक सारांश घेतला, माहिती घेतली तर आपल्या लक्षात एक गोष्ट येते की ह्या राशीचा जो जातक आहे तो फार कष्टाळू आहे, त्याला मेहनत घ्यायला आवडते आणि तो मेहनत घ्यायला मागे पुढे पाहत नाही आणि त्यानुसार तो मेहनत घेतो सुद्धा. ह्या राशीच्या जातकांना स्ट्रगल आहे, त्याच्या आयुष्यात स्ट्रगल आहे, सहजासहजी काय मिळत नाही, सहजासहजी ते काय प्राप्त करू शकत नाही. त्यामुळे त्याचं जे आयुष्य आहे अगदी पूर्णपणे ते स्ट्रगलने आहे. म्हणजे मिळवून एखादी गोष्ट प्राप्त करण्यासाठी त्यांना खूप मेहनत घ्यावी लागते, त्याच्या मागे पळावं लागतं, अशी ही रास. मित्रांनो, ह्या राशीच्या जातकाची मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. आता या राशीची रा जातकाच्या जातकाचे जे हे आहेत, काय म्हणतात त्याला, अध्याक्षर आहेत, म्हणजे जर नाव ठेवायचं झालं तर भ भी वगैरे वगैरे. तर आपण ह्या राशीच्या जातकाची गोष्ट तुमच्यासमोर ठेवतोय मी. आता ह्या जी गोष्ट सांगतोय त्या गोष्टीतील जातकाला आपण एक नाव देऊया. जे वास्तवात नाव आहे ते नाव मी तुमच्यासमोर खोलणार नाही आहे, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात त्याचं स्वातंत्र्य एक हे असते, काय म्हणतात त्याला, त्याला स्वातंत्र्य हवी असते. जर आपण त्याच्या नावाचा उल्लेख केला, त्याची त्याचा उल्लेख केला, त्याची माहिती जर दिली तर त्या आयुष्यामध्ये दखलंदाजी केली जाईल अशी गोष्ट निर्माण होते. आपण त्या राशीच्या जातकाला एक नाव देऊया भीम. आता भी हे त्याच्या राशीच्या अध्याक्षर आहे, रा राशीच्या राशीप्रमाणे त्या जातकाचं. तर भीम हा जो भीम आहे, आणि मित्रांनो ह्याचप्रमाणे जसा भीम महाभारतामधला भीम जसं मेहनत घेणार आहे, कार्य करणार आहे आणि एखादी गोष्ट ठरवली ती पूर्णत्वास नेण्यासाठी तो धडपडणार आहे. <coughs> तो मग मागे पुढे बघत नाही, त्याने घेतलेली जबाबदारी तो पूर्ण करतो. अशा स्वरूपाची ही रास, अशा स्व स्वरूपाचा स्वभाव गुणधर्म त्याचा. हा जो भीम आहे त्यांनी त्याच्या आयुष्यात असे बरेच चढ उतार बघितले होते. म्हणजे बालपणापासून त्याला संघर्षच करावा लागला, कारण जे काय प्राप्त करायचं आहे ते संघर्षाशिवाय त्याला प्राप्त झालेलं नाही. अगदी शैक्षणिकदृष्ट्यासुद्धा शिक्षण मिळवण्यासाठी सुद्धा त्याला संघर्ष करावा लागला. ज्यावेळी तो शालेय जीवनात होता त्यावेळीसुद्धा त्याची जी परिस्थिती होती, म्हणजे त्याच्या आईवडिलांची परिस्थिती होती ती एकदम अशी बिकट होती. त्यामुळे सं संघर्ष स्वरूप त्याच्या आयुष्यात अगदी त्याला पाचवीलाच पुजलेलं आहे. आणि मग ते शिक्षण कसं पूर्ण करायचं यासाठी प्रश्नचिन्ह, आणि शिक्षणाची आवड, नॉलेज घ्यायची आवड, ज्ञान संपादन करायची आवड. मग त्यांनी ठरवलं की नाही, कोणतीही परिस्थिती निर्माण हो, कोणतीही स्थिती निर्माण हो, आपण शिक्षण पूर्ण करायचं आणि त्यानुसार तो कामाला लागला. शेवटी इच्छाशक्ती प्रबळ असते. ज्यावेळी ती प्रबळ असते इच्छाशक्ती, त्यावेळी आपण काहीही प्राप्त करू शकतो. आणि मित्रांनो, ह्या राशीच्या जातकाची इच्छाशक्ती प्रबळ असते. त्यांनी जर ठरवलं मनास ती गोष्ट, त्यांनी निर्णय घेतला ती गोष्ट करायची आहे, तर तो पूर्णत्वास नेतो. तरीसुद्धा त्याच्या मनात एक भीती असते, एक शंका असते की आपण हे पूर्ण करू शकू की नाही, आपण हे प्राप्त करू शकू की नाही. त्यामुळे थोडासा तो दुहेरी विचारसरणीमध्ये येतो. कुठेतरी त्याच्या मनात शंका कुशंका येत असते की आपण हे प्राप्त करू शकू का. पण त्यांनी तो निर्णय घेतला की आपल्याला शिकायचं आहे आणि त्यानुसार तो कामाला लागला, त्यानुसार तो अभ्यासाला लागला. आता त्याचं जीवन आहे ते गावचं आहे, शैक्षणिक जीवन आहे. प्राथमिक जे शि त्यांनी शिक्षण घेतलं ते गावी घेतलं. आता त्यांची आर्थिक परिस्थिती थोडीशी कमजोर असल्यामुळे खाण्यापिण्याची भ्रांत, मग त्याचे वडील, त्याची आई दुसऱ्यांच्या घरी मजुरी करून जे काय त्यांना आर्थिक सहाय्य व्हायचं, मदत व्हायची, त्यांना जे काय ते कमवायचे त्याच्या त्याच्यातून त्यांना आपलं शरीरार्थ चालवता येत येतं.
मग कधीकधी काम मिळालं तर ठीक आहे, नाही मिळालं की आर्थिक टंचाई, मग कोंड्याचा मांडा करून अन्न जेवण बनवणं, अन्न शिजवणं हा प्रकार चालत होता. आणि त्या सर्व परिस्थितीमध्ये त्या सर्व परिस्थितीमध्ये हा जो भीमा आहे, हा भीमा तो आपलं शालेय शिक्षण घेत होता आणि त्यांनी आपला शालेय श जीवनामध्ये आपला नंबर सोडला नाही. म्हणजे दुसरा पहिला नंबर त्याचा येत होता. असं करत करत त्यांनी दहावी पूर्ण केली. दहावीमध्ये मध्ये सुद्धा त्याला अगदी बोर्डामध्ये चांगलं यश प्राप्त झालं. आता पुढचं उच्च शिक्षण घ्यायचं आहे, पदवीधर व्हायचं आहे, त्यासाठी आता शहरात जायला पाहिजे. मग तो आपल्या मावशीकडे आला मुंबईमध्ये. आता मुंबईमध्ये पूर्वीची अवस्था कशी होती, जी मराठी लोकं राहत होती पूर्वी, दहा बाय दहाच्या खोल्या, चाळ सिस्टीम, दोन मजली इमारती त्या, आणि त्या चाळ सिस्टीममध्ये राहायचं. आणि त्या घरामध्ये त्या कुटुंबाचं, कुटुंबातील परिवारातील सदस्य त्याच्यामध्ये हा एक. मग आता झोपण्याची अडचण व्हायची, मग हा बाहेर झोपायचा. चाळीमध्ये असा वरांडा होता, त्या वरांड्यात झोपायची सोय झा त्याला होत होती. आणि पूर्वी तशीच लोकं ह्या चाळीमध्ये वावरत होती, राहत होती, आपलं चरितार्थ करत होते. मग बाहेर झोपायचं, दिवसा आपली मा त्याची मावशी त्याला काय नाश्ता वगैरे द्यायची, कारण मावशीची परिस्थिती तशी काय सामान्य होती, त्यामुळे तीसुद्धा त्याला एक एक्स्ट्रा एक व्यक्ती वाढली त्या कुटुंबात की खर्च वाढला. पण हा जो भीमा होता, ह्या भीमाने सगळ्या गोष्टी समजून घेतल्या की आपल्या मावशीलाही मदत करायची, मावशीलाही सहकार्य करायचं आणि ज्या काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्याला शिक्षण पूर्ण करायचं. तिथे राहून त्यांनी बारावी पूर्ण केली संघर्ष करत. मग त्यांनी ठरवलं आता आपण पुढचं शिक्षण करतोय तर आपल्याला कुठेतरी कामधंदा शोधायला हवा, नोकरी शोधायला हवी. मग त्याचं जे कॉलेज होतं ते सकाळपासून दुपारपर्यंत, आणि त्यानंतर त्याच्याकडे एक मोकळा वेळ असायचा. मग त्यांनी ठरवलं की आपण कुठेतरी नोकरी करू आणि त्याला एक ती संधी आली चालून.
तर त्या संधीनुसार त्यांनी ठरवलं की आपण इथे नोकरी करू. आता ती नोकरी होती दुपारी चार ते रात्री अकरा वाजेपर्यंत. आता त्यानुसार त्यांनी ती नोकरी जॉईन केली. सकाळी कॉलेजमध्ये जाणं, त्यानंतर आपला अभ्यास करणं आणि चार नंतर आपल्या नोकरीवर जाणं, हा त्याचा रुटीन बनला. मित्रांनो लक्षात घ्या, ह्या संघर्षामधील एक थरारक आणि भयानक गोष्टही तुम्हाला पुढे सांगणार आहे. हा त्याचा जो संघर्ष चालू आहे त्याच्यातील थरारक आणि भयानक गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे आणि त्याच्या आयुष्यावरती त्याचा परिणाम कसा झाला <clears throat> तेही तुम्हाला मी सांगणार आहे. पण त्या गोष्टीकडे जाण्यापूर्वी हा व्हिडिओ त्याचा साईज वाढते, मोठा होतोय, म्हणून आपण इथेच थांबू. पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला ती गोष्ट थरारक आणि भयानक गोष्ट सांगणार आहे आणि त्याच्या आयुष्यात काय परिवर्तन आले त्या प्रसंगामुळे, त्या स्थितीमुळे, त्या परिस्थितीमुळे ते तुमच्यासमोर ठेवणार आहे. पण मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो त्या गोष्टीचा संदर्भ एकच आहे की त्या प्रत्येक राशीच्या जातकाचा स्वभाव, गुणधर्म आणि कार्यपद्धती तुमच्या लक्षात यावी. बऱ्याच अंशी ह्या ज्या मी गोष्टी सांगतोय त्या मिळत्या जुळत्या असू शकतात तुमच्या आयुष्यात त्या त्या राशीच्या जातकांशी. म्हणजे आता मी जी रास सांगतोय मकर रास, या मकर राशीच्या जातकाच्या जर कोण हा व्हिडिओ पाहत असेल तर त्याच्याही आयुष्यात अशा काही घटना घडल्या असतील. आणि शेवटी तो स्वभाव, गुणधर्म, कार्यपद्धती ही काही अंशी त्याच प्रकारे असते आणि त्यामुळे त्याच प्रकारे अशा त्यांच्या आयुष्यात काही प्रसंग येऊन गेलेले असतात. म्हणून तुम्हाला त्या सारख्या दिसतील, समप्रमाणात दिसतील, त्याच सारख्या दिसतील की तुम्ही त्याप्रमाणे आपलं आयुष्य जगला. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तुम्ही पाहताय तो कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहताय त्याची नोंद करावी आणि कुठले कुठले जातक, कुठल्या कुठल्या राशीचे जातक हा व्हिडिओ पाहत आहेत तर त्यांनीही आपली नोंद करावी. जर ह्या मकर राशीचा जातक हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी आपल्या आपली नोंद करावी. आपल्याला जर मी दिलेली माहिती पटत असेल, आवडत असेल, समजत असेल तर त्याबद्दल आपली टिप्पणी करावी.
मित्रांनो, लक्षात आलं का? आज चर्चा करतोय आपण तर मकर राशीच्या जातकाची, आणि ह्याचं आयुष्य कसं आहे? संघर्षमय आहे. ह्या जातकाचं आयुष्य संघर्षमय आहे आणि या संघर्षातूनच तो प्राप्त करू शकतो, मिळवू शकतो, साध्य करू शकतो. बघा, तुम्हाला माझे विचार पडत असतील तर आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वा सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.